मी तक्रारदार श्री संतोष गुलाब बेलदार, सामाजिक कार्यकर्ता, राहणार कळमसरे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे, लिहून देतो की श्री हितेंद्र जमादार, कंत्राटदार, राहणार थाळनेर, तालुका शिरपूर, हल्ली मुक्काम शिरपूर यांना कळमसरे शिवारातील जिल्हा परिषद शाळा कळमसरे ते दहिव शिवारातील हायवे वाहतूक पोलीस चौकीपर्यंतचे डांबरी रस्ता बनवण्याचे कंत्राट भेटलेले असून सदर कामाचा दर्जा निकृष्ट व एकदम ठिगळ जोड पद्धतीचा आहे. सदर रस्ता माझ्या घरापासूनच गेलेला असल्याने मला रोज घरी येण्या जाण्यासाठी याच रस्त्याचा वापर करावा लागतो. तसेच सदर रस्ता जास्त रहदारीचा असल्याने रस्त्याचा वापर करणाऱ्या प्रत्येकाला अशा निकृष्ट व एकदम ठिगळ जोड पद्धतीचा रस्ता वापर करावा लागतो, ज्यामुळे नेहमी अपघात होत असतात. या रस्त्याचे काम कधीपर्यंत पूर्ण होणार व रस्त्याची गुणवत्तेबद्दल अशी विचारपूस करण्यासाठी मी दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी यांना फोन केला असताना श्री हितेंद्र जमादार यांनी मला अरेरावीपणे उत्तर दिले, जसे तू कोण मला विचारणारा, तू माझा मालक आहे का? मी कोणाच्या बापाला घाबरत नाही. आमदार, खासदार, कलेक्टर सगळे खिशात घेऊन फिरतो. तुला जिथे तक्रार करावायची असेल तर माझ्या नांदी लागू नको. तुझ्यावर खंडणीचा खोटा गुन्हा दाखल करून तुझी वाट लावून देईल. तसेच आया बहिणीच्या घाण शिवीगाळ केल्या. तसेच माझ्या कामात पाय टाकू नको, नाहीतर तुला घरी येऊन मारेल अशी मला धमकी दिली. त्यामुळे मी शिरपूर पोलीस स्टेशनमध्ये हितेंद्र जमादार विरुद्ध तक्रार दिली आहे. सदर प्रकरणाविषयी सर्व कळमसरे ग्रामस्थ मिळून पत्रकार महोदयांना निवेदन देत आहे.
तुम्ही गावला येत ना या.
हा. गोळ्या ऐका नाही रे, पोलीस पाटील
हे पहा दादा, रोडाचं काम या प्रकारे काम केलेलं आहे आपलं.
बिना डांबरचं काम आहे.
हा.
सकाळचं जे बोलणं झालं ते सांगा डायरेक्ट.
सकाळी मी कॉल केला त्यांना, कॉन्ट्रॅक्टर साहेबांना, तर त्यांनी काय ब- तू कोण आहे विचारणारा मला. हां, मी गावाचा रहिवासी आहे, संतोष गुलाब बेलदार. मी त्याला कॉल केला की माझ्या घरापासून ते आपल्या पोलीस चौकीपर्यंत जे रस्ता जातोय, रोजचे ॲक्सिडेंट होत आहे तिथं. इथून कमीत कमी पंचवीस खेड्यागावातून लोक वापरतात या रस्त्याने. मी त्याला विचारलं तर त्यांनी मला दमदाटी आणि घाणघाण शिव्या दिल्या आणि अजून पोलीस प्रशासनाचा धाक दाखवून माझ्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्याचा त्यांनी दम धमकी दिली.
मला जाब विचारला.
आणि मी त्याला फक्त एवढं सांगितलं की तुमचं काम कधी चालू होणार आहे आणि कधी चा करणार आहे. त्याच्याने हे पहा त्याचं काम.
त्याचं उलट उत्तर होतं की तू जा विचारणारा कोण?
दोन तीन दोन तीन दोन तीन महिन्यापासून हे काम असं करून ठेवलेलं आहे. हे पहा, दोन तीन दिवस महिन्याचं कामाचं परिस्थिती पहा इथं. अजून तर पावसाळा पण लागलेला नाही. ही परिस्थिती रोडाची. इथून कमीत कमी आमच्या गावाचे सर्व शेतकरी बांधव इथून वापरतात.
सकाळी फोन केल्याच्या नंतर हे काम केलंय.
हो, सकाळी फोन नाही ते नाही
तू जा विचारणारा कोण मला असं वगैरे सांग.
सक सक मी मोठे मोठे अधिकाऱ्यांना घेतो खिशामध्ये. तू कोण बोलणारा, तुझे सारखे ब- भरपूर पाहिले मी.
कलेक्टर साहेब माझ्या खिशात, कलेक्टर साहेब माझ्या.
हां, कलेक्टर साहेब वगैरे सर्व माझ्या ताब्यामध्ये आहेत असं बोलतो आम्हाला कॉन्ट्रॅक्टर.
नाव सांगा, कॉन्ट्रॅक्टरचे नाव सांगा.
कॉन्ट्रॅक्टरचं नाव आहे हितेंद्र जमादार, राहणार थाळनेर, हल्ली मुक्काम शिरपूर.